राजकारणात काही नेते हे केवळ सत्ता उपभोगण्यासाठी ओळखले जातात, तर काही नेते धर्मचरणामुळे. त्यातीलच एक म्हणजे devendra fadnavis. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच कर्म करणे हे आपलं कर्तव्य आहे, फळाची अपेक्षा करू नये. 5 वर्ष maharashtraच्या यशस्वी मुख्यमंत्री पदाची कारकीर्द असणाऱ्या देवेंद्रला विश्वासघातामुळे विरोधी पक्षनेतेपद, तर पुन्हा सत्तेत आल्यावरही पक्षाचा मान राखून उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
पण तेही त्याने आनंदानं स्वीकारलं आणि सतत कार्यरत राहिला. याच गीतेने समत्वयोग उच्यते, म्हणजेच सुखदुःख, यश अपयश या दोन्ही गोष्टींमध्ये स्थिर राहणं सांगितलंय. 2019ला सत्तेसाठी झालेला विश्वासघात, घाणेरड्या राजकारणासाठी जातीवरून, कुटुंबावरून झालेले घाणेरडे आरोप, 2024च्या लोकसभा निवडणुकीत अपेक्षित न मिळालेलं यश, या प्रसंगातही देवेंद्र शांत आणि संयम राखून आपलं maharashtraसाठीचं कार्य करत राहिला. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत तदात्मानं सृजाम्यहम्. 54 वर्ष भ्रष्टाचारात गुंतलेले, लाल फितीत अडकलेले अनेक प्रकल्प देवाभाऊने मार्गी लावलेच, पण सत्तेसाठी हिंदुत्व विकून 2.5 वर्ष maharashtraत पसरलेले हिरवे साप देवेंद्रने ठेचून काढले. विशाळगडावरील अतिक्रमण, जिहादी हल्ले, मीरा रोड येथे श्रीराम भक्तांवर झालेला हल्ला, प्रत्येकाला देवेंद्रने जशास तसं उत्तर दिलं. अभिमानानं आपल्या धर्माचं रक्षण केलं. श्रेयांस्वधर्मो विगुणः या वचनानुसार देवेंद्रने कधीच पद बघितलं नाही. विरोधी पक्षनेता असताना कोविडच्या काळात प्रत्येक गल्लीत जाऊन लोकांना लागेल ती मदत केली. विरोधी पक्षनेते असूनही त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम प्रयत्न केले. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कुटस्थो विजितेंद्रिया याप्रमाणे शांत आणि संयमी मन मोठ्या संकटाचाही सामना करू शकते हे सिद्ध झालं. पूरपरिस्थिती असो किंवा महामारीचा काळ, खोटे आरोप, राजकीय चढ उतार, पण देवेंद्रने कधीच शांतता आणि धैर्य गमावलं नाही. म्हणूनच अनन्याश्चिंतयंतोत्मा याप्रमाणे लोकांचं प्रेम आणि पाठिंबा जिथे आहे तिथे यश नक्की आहे. देवेंद्र यांच्या विकास कामाची पोचपावती म्हणजे आता विधानसभेत मिळालेलं अभूतपूर्व यश होय. श्रीमद भगवद्गीतेतील तत्वज्ञान फक्त वाचायचं नसतं, तर ते जगायचं असतं. देवेंद्र केवळ हिंदुत्वाचा अभिमान बाळगत नाही, तर सनातन धर्माचा पवित्र ग्रंथ असणारी भगवद्गीता जगतात.